नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना म्हणजेच अंगणवाडी सेविका असो, अंगणवाडी मदतनीस ताई असो, यांना दिवाळी बोनस मिळणार आहे व याबद्दलच आता अपडेट आलेली आहे. याबद्दल जी आर निघाले होते, त्यानंतर निर्णय घेतले गेले होते. माननीय आदितीताई तटकरे म्हणजेच मंत्री, महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलं होतं की अंगणवाडी ताईंना दोन हजार रुपये दिवाळी बोनस मिळणार आहे. म्हणजे दिवाळीमध्ये दिवाळीपूर्वीच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी एक कोटींची भाऊबीज आली आहे व येत्या मंगळवारपासून खात्यात पैसे जमा होणार आहे व सेविका मदतनीसांना प्रत्येकी दोन हजार रुपये हे जमा होणार आहे. तर दिवाळीपूर्वीच हे पैसे जमा झाल्यामुळे नक्कीच आनंदाचे वातावरण आहे, कारण ऑलरेडी दोन ते तीन दिवसापूर्वी मानधन आणि सर्व पैसे हे जमा होणार याबाबत जी आर आला होता. गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी हे दिवाळी बोनस म्हणजे भाऊबीज दोन हजार रुपये जमा झा होणार अशी ही जी आर आले होते व आता फिक्स सुद्धा झालेले आहे की हे पैसे कधी जमा होणार आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत आपण. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भाऊबीजे पोटी एक कोटी रुपयांची निधी जिल्ह्यात जिल्ह्याला प्राप्त झाली आहे व कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात तो मंगळवारपासून जमा केले जाणार आहे. आता जी आर निघतात जोपर्यंत पैसे जमा होत नाही तोपर्यंत कोणालाच त्याच्याबद्दल विश्वास बसत नाही, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे अंगणवाडी सेविका असो, मदतनीस ताई असो, प्रत्येक वेळेस किती मदत करतात सरकारना, कारण प्रत्येक योजनेत सहभागी होण्यासाठी, प्रत्येक योजनेचे कामं करण्यासाठी यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस ताई यांची खूप मोठा वाटा आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करायचं आहे, कारण मोबाईलवरती ऑनलाईन पद्धतीने नोंदणी असू द्या, एफ आर एसचे अपडेट्स असू द्या, टी एच आरचे अपडेट असू द्या, प्रत्येक अंगणवाडी सेविकाताईंना जवळजवळ अंगणवाडी सांभाळत पूर्ण गावोगावी प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक घरोघरी जाऊन एफ आर एस करावं लागतं किंवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे लागतात. पण आता अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढ झालं पाहिजे आहे, कारण त्यांची एकच मान-, मागणी आहे, भाऊबीज नको पण बोनस द्या, कारण दरवर्षी दिवाळीनंतर भाऊबीज मिळते असं कर्मचाऱ्यांचा अनुभव आहे. पण यंदा मात्र दिवाळीपूर्वी शासनाने पैसे देऊ केले आहेत. तर प्रत्येक वर्षी असो की दिवाळीनंतर पैसे येतात, पण आता शासनाने असं शेतकऱ्यांना सुद्धा असं प्रॉमिस केलेलं आहे की बत्तीस कोटींचं पॅकेज दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा करतील. लाडक्या बहिणींना सुद्धा सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळाले आहेत व जे अपात्र बहिणी होत्या त्यांना सुद्धा आता पात्र करून सप्टेंबर महिन्याचे पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर राज्य सरकारच्या अनेक योजना निधीअभावी रखडल्या असतानाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भाऊबीजेसाठी मात्र तरतूद करण्याची तत्परता शासनाने दाखवली आहे व सांगली जिल्ह्यात दोन हजार सातशे तीन अंगणवाडी सेविका आहेत, तर दोन हजार दोनशे पन्नास मदतनीस आहेत. तर आता त्यांची मागणी काय पाहू शकता. दरम्यान अंगणवाडी कर्मचारी संघटनेने आम्हाला भाऊबीज नको बोनस द्या अशी मागणी केली होती व दोन हजार रुपयांची भेट नको तर किमान एक वेतन बोनस द्या अशी मागणी होती. इतर सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस मिळतो, मग अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बोनस का नाही असा सवाल संघटनेने उपस्थित केला होता. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कारण खरंच आहे, कारण प्रत्येक कर्मचाऱ्यांना म्हणजे दिवाळी बोनस मिळतो, मग अंगणवाडी कर्मचाऱ्यांना का बरं नाही? कारण अंगणवाडी कर्मचारी एक शासनाचा भाग आहे, एक शासनाचे पूर्णपणे जी योजनांमध्ये काम असेल त्यांचा मोठा वाटा आहे. प्रत्येक गोष्टींमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आता जे ऑनलाईन पद्धतीने कामं असू द्या किंवा प्रत्येक गावामध्ये प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचून जे काम करायचं आहे हे पूर्णपणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा इथे भरपूर मोठा वाटा आहे. तुम्हाला काय वाटतं अंगणवाडी सेविकांनो, नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आपल्याला दोन हजार रुपये जे भाऊबीज आहे ते भेटायला पाहिजे आहे का, का दोन हजार रुपयांची भेट नको तर किमान एक वेतन बोनस ते अशी मागणी आहे, ते बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करायचं आहे. महत्त्वपूर्ण माहिती वाटली तर नक्कीच अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील, काही अडचणी असेल तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.